नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी सोमनाथ गाडेकर, Corporate Farmer या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष सहर्ष असं स्वागत करतो. आजचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ याबद्दल आहे की मी जे पोल्ट्री फार्मिंग सुरू केलेलं आहे, ज्या पोल्ट्री फार्मिंगपासून मी अनुभव घेणार आहे, जे अनुभव मला नवीन असतील ते नवीन नवीन अनुभव घेत, चुका करत, त्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करत पुढं जाणं हा माझा मुख्य उद्देश आहे. आणि त्या त्या स- त्या संदर्भामध्ये सांगायचं झालं तर हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ सर्वप्रथम मी तीनशे पिल्लांपासून जो सुरू केलेला आहे. मग ते त्या तो जो कोंबड्यांचं शेड आहे ते कसं आहे, काय आहे, किंवा शेडमध्ये सध्या आपल्या पिल्लांचे जे वय आहे ते किती आहे, त्याचबरोबर आपण वॅक्सिनेशन कसं करतोय, मेडि मेडिकल एक्सपेन्सेस कसे मॅनेज करतोय, जो इन्फ्रास्ट्रक्चर कॉस्टिंग आहे, इन्फ्रास्ट्रक्चर कॉस्टिंग म्हणजे थोडक्यात पोल्ट्री संदर्भात असणारं मटेरियल किंवा हार्डवेअर मटेरियल जे काय आपण यूज केलेलं आहे त्याचं कॉस्टिंग कसं आहे, त्याचबरोबर वॅक्सिनेशन कॉस्टिंग कसं आहे, हे सर्व गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न आज करणार आहे. तर आपलं जे हे शेड आहे, हे शेड जे आत्ताच आपण दाखवलेलं आहे शेड, ते शेड जे आहे ते दोन पाकी शेड आहे. दोन पाकी म्हणजे रुंदी जी आहे जवळजवळ तीस फूट रुंदी आहे, लांबी आहे जवळजवळ साठ फूट, उंची आहे जवळजवळ आठ फूट, असं एक टोटल मोठं एक शेड आहे. ते शेड काही मागच्या कालावधीसाठी आपण गोठा म्हणून गोठ्यासाठी वापर करत होतो, परंतु आता नवीन बाजूलाच आपण गोठा तयार केल्यामुळं हे शेड सध्या असंच पडून आहे. म्हणून आपण ह्याच शेडमधील एक काही भाग म्हणजे वीस फूट लांबी आहे, दहा फूट रुंद आहे आणि आठ फूट उंची आहे, असं एक छोटासा शेडचा भाग आपण पोल्ट्री फार्मिंगसाठी सुरू केलेला आहे. या तोच हा भाग आहे. या भागमध्ये या भागामध्ये आपण तीनशे पिल्लांचा जो लॉट आहे तो आता सध्या संगोपन करत आहे. पहिल्या दिवसापासून आज बेचाळीस दिवस झालेले आहेत. या बेचाळीस दिवसामध्ये या कोंबडीसाठी जो काही मला नवीन नवीन अनुभव आलेले आहेत ते अनुभव आपल्यापुढे मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. सर्वप्रथम मी सांगतो की ज्यावेळेस आपलं पिल्लू एक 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 दिवसाचं होतं आणि एक दिवसापासून ते एक आठवड्यापर्यंत आपल्याला घ्यायची जी महत्वाची काळजी आहे ती खूप महत्वाची आहे, कारण त्याच्यामध्येच खरं जास्तीत जास्त पिल्ले दगावण्याची शक्यता असते. माझा जो अनुभव असा आहे की ज्यावेळेस आपण तीनशे पिल्ले जेव्हा एक दिवसाची होती, पहिले तीन दिवस आपल्याला रात्रीचे जवळजवळ चार ते पाच वेळा आपल्याला जावं लागतं, बघावं लागतं. कारण जे शीट आहे व्हाईट कलरचं आपण शीटमध्ये ठेवली होती, त्याच्यामध्ये हे ढापण होतं, त्याच्यामध्ये बल्ब होते आणि खाण्याचे काही भांडे होते. पण सगळ्यात महत्त्वाचं काय की ते पिल्लं आहेत, थंडी जर असेल तर एकमेकांच्या अंगावर बसतात, गुदमरून त्याच्यामध्ये जास्तीत जास्त पिल्लं मरण्याची शक्यता असते.
त्याच्यामुळं सुरुवातीचा जो आठवडा आहे तो खूप खूप लक्ष द्यावं लागतं आपल्याला. त्याचबरोबर खाद्याकडे लक्ष द्यावं लागतं, कारण पाण्याकडे लक्ष द्यावं लागतं, सगळ्याच गोष्टी वॅक्सिनेशनकडे लक्ष द्यावं लागतं. पहिल्या आठवड्यामध्ये आपण वॅक्सिनेशनच्या बाबतीत सांगायचं झालं तर पहिल्या आठवड्यामध्ये आपण लसोटा जे राणीखेत रोगावर नियंत्रित करण्यासाठी जी लस आहे ती लसोटा लस दिली होती. दुसऱ्या आठवड्यामध्ये आपण गंबोरा नावाची एक लस आहे ती लस दिली होती. तिसऱ्या आठवड्यामध्ये पुन्हा लस लसोटा बूस्टर दिली. त्याच्या चौथ्या आठवड्यामध्ये आपण गंबोरा बूस्टर दिली. अशा आपण टप्प्याटप्प्याने चार लसीकरण पूर्ण केलेलं आहे. खाद्याच्या बाबतीत झाले तर पहिले जे पंधरा दिवस आहेत, आपण पहिल्या पंधरा दिवसामध्ये आपण प्री स्टार्टर दिलं. प्री स्टार्टर आपण एकच बॅग बॅग वापरली, ती पन्नास किलोची बॅग होती, दोन हजार वीस रुपयाला बॅग होती. तर पहिल्या आठवड्यामध्ये प्री स्टार्टर वापरल्यानंतर लहान पिल्लं असल्यामुळे जास्त त्यांनी काय खाद्य ग्रहण केलेलं नाही, त्याच्यामुळे पंधरा दिवस ती बॅग गेली. तिथून पुढे जवळजवळ पच्चूक वीस दिवस आपण दर पाच पाच दिवसाला सरासरी पाच दिवसाला नंतर बॅग जायला लागली. आपण स्टार्टर नावाची जी बॅग आहे, गावरान स्टार्टर नावाची एक बॅग आहे, ते आपण सलग चार बॅग वापरले आहेत. सरासरी पाच दिवस ते बॅग गेलेले आहेत. आणि आता रिसेंटली दोन दिवसापूर्वी आपण फिनिशर नावाची जी बॅग आहे ती फिनिशर आपण बॅग चालू केलेली आहे. त्याच्याबरोबर मक्याचा भरडा ते पण सुरू केलेला आहे, जेणेकरून मे क्वालिटी मेंटेन राहील आणि खाद्याचा बी खाद्याला सुद्धा पुरवणी येईल. आणि पुरवणी आल्यानंतर आपलं जे दिवस कव्हर झाले ते आपले ऑटोमॅटिकच कॉस्टिंग सुद्धा कमी येईल. अशा पद्धतीनं आपलं एक नियोजन पुढं पुढं चाललेलं आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं काय की सुरुवातीत ज्यावेळेस आपण पहिल्या दिवशी आपण पिल्लं आणतो किंवा पिल्लं एका दिवसाचं त्याचं वय असतं, त्या टायमिंगमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे की आपलं शेड व्यवस्थित पाहिजे. जे तुम्हाला मी शेड दाखवलेले, ज्यावेळेस पिल्लं एक दिवसाची व्हायच्या अगोदरच मी एक दीड महिना अगोदर याची तयारी करत होतो. जसं की शेड शेड जे आहे त्याला आपण जाळी लावलेली आहे कडनं, जाळीच्या बाहेरून आपण एक प्लास्टिक कागद जो पावसापासून संरक्षण होण्यासाठी लावलेला आहे, त्या जाळीच्या आतल्या बाजूने आपण हिरवी कलरची जी शेड नेट असते ते नेट लावलेले आहे, जेणेकरून पहिले पंधरा दिवस सगळ्यात महत्त्वाचे क्रुशियल दिवस असतात. पंधरा दिवसामध्ये पिलांना गरमपणा हवा असतो, थोडी थंडी जरी लागली तरी ते त्यांचे मॉर्टॅलिटी रेट म्हणजे मृत्युमुखी होण्याची संख्या जास्त वाढत राहते पहिल्या पंधरा दिवसामध्ये. त्याच्यामुळे आपण काय केलेले की हे पूर्णपणे जे इन्फ्रास्ट्रक्चर व्यवस्थित बनवलं, त्याच्यामुळे काय झालं की आतमध्ये गरमपणा टिकून राहिला, त्याच्यामुळं जे पिल्लांची जी मर आहे कमी झाली. सगळ्यात महत्त्वाचं पिल्लांची मर कमी झाली. दुसरी गोष्ट आहे की आपण भांडी वगैरे आणून ठेवली होती, भांड्यांबरोबर खाद्याची भांडं आणली होती, आतमध्ये तूस टाकली होती. तूस का टाकली होती? कारण खालून जे टेम्परेचर आहे, जमिनीचं टेम्परेचर हे रात्रीच्या वेळी थंड असतं, मग ते थंडीमुळं परत ते पिल्लांना प- पिल्लांना अं, पिल्ले मरू नयेत म्हणून आपण तूस टाकली होती. तुशीमुळे काय राहतं, वातावरण गरम राहतं, अं, जमीन गरम राहते थोडी, त्याच्यामुळं पहिले पंधरा दिवस टिकून गेले. नंतर जसं जशी पिल्लं हळूहळू वाढतील तसं तसं त्यांना खाद्यही वाढतं, पाणीही वाढतं. त्याच्यामुळं पाण्याचे पाणी जास्त वाढल्यामुळे, म्हणजे जसं की मला आठवतंय की पहिल्या आठवड्यामध्ये आपण एकच टाइम पाणी ठेवायचो, दुसऱ्या आठवड्यामध्ये दोन टाइम ठेवायला लागलो, तिसऱ्या आठवड्यामध्ये तीन टाइम ठेवायला लागलो, चौथ्या आठवड्यात चौ चार टाइम ठेवायला लागलो. असं करत करत माझा तिथं जास्त टाइम आणि वेळ आणि त्याचबरोबर ऊर्जा तिथं जायला लागली. मग मी विचार काय केला की आता ह्याच्यावर उपाय काय, तर सरळ उपाय असा आहे की ऑटोमॅटिक सिस्टीम आपण पाण्याची केलेली आहे आणि त्याच्यामध्ये इनलाईन ड्रिंकर टाकलेले आहेत, जेणेकरून जसं कोंबडीचे पिल्ले पाणी पितील तसं ते थोडं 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 पाणी ऑटोमॅटिक येत राहतं. त्याच्यामुळे आपल्याकडे आपल्याला तिकडे जायची गरज पडत नाही. रोज सकाळी भा- यायचं, पाण्याची भांडे आहेत ते साफ करायचं चांगलं प्रकार, त्याच्यामध्ये लाळ वगैरे असते, ते धोकादायक असते पिल्लांसाठी, त्याच्यामुळे ते धुवून वगैरे ठेवून स्वच्छ पाणी त्यांना प्यायला द्यायचं. असा एक दिनक्रम आपल्याला ठेवायला लागतो. दुसरी गोष्ट, खाद्याचं व्यवस्थापन आतापर्यंत करावं लागतं. जसं मी आज बेचाळीस दिवस झालं यांचं संगोपन करतोय, त्याच्यामुळे ह्या अनुभवातून मला एक गोष्ट अशा लक्षात आल्या की आपला खाद्याचं सुद्धा खूप व्यवस्थापन महत्वाचं आहे. कारण खाद्य जर वाया जायला लागलं किंवा जास्त प्रमाणात गेलं, कमी प्रमाणात गेलं तर इनडायरेक्टली आपल्या कॉस्टिंगवर परिणाम होतो आणि डायरेक्टली कोंबडीच्या वजनावर परिणाम होतो आणि त्यांच्या तब्येतीकडे दुर्लक्ष होऊन जातं. त्याचबरोबर आपल्याला मेडिकल एक्सपेन्सेसमध्ये आपल्याला वेगवेगळ्या अ, जीवनसत्व असतील, काय असतील किंवा पावडर असतील, विटॅमिन्सच्या गोळ्या असतील, त्या पद्धतीनं पण आपल्याला त्याला एक साईड बाय साईड आठवड्यातून एकदा दोनदा आपल्याला सुरू ठेवायला लागतं. अशा पद्धतीची एक अ, दिनक्रम आपल्याला ठेवायला लागतो. दुसरी गोष्ट अशी आहे की ज्या वेळेस आपण अ, कोंबडीचं संगोपन करतोय तर आपल्याला पुरेपूर माहिती घ्यायला पाहिजे. एखादी गोष्ट करण्याच्या अगोदर भरपूर माहिती घ्यायला पाहिजे. जसं की वॅक्सिनेशन करण्याच्या अगोदर मी अ, वेगवेगळ्या लोकांना भेटलो ज्यांनी गावरान कुक्कुटपालन केलेलं आहे. त्याचबरोबर आपली चॅट जीपीटी जी वेबसाईट आहे त्याच्यावर सर्व संपूर्ण आपल्याला माहिती मिळते. त्याचबरोबर गुगल आहे, इंटरनेट आहे, बऱ्याच गोष्टी आपल्याला अवेलेबल सध्याच्या ह्याच्यामध्ये आहेत. त्याच्यामुळे आपल्याला बरेच गोष्टी इन्फॉर्मेशन मिळत राहते, ती व्हॅलिडेट करायची आणि त्याचप्रमाणे आपण ते उपयोगात आणायची. जसं वॅक्सिनेशन खूप महत्वाचं आहे, खाद्याचं व्यवस्थापन महत्वाचं आहे, तसंच त्यांना पुरेसं चांगलं सकस पाणी मिळालं मिळणं गरजेचं आहे, त्यांना आहार मिळणं गरजेचं आहे. आपण अजून एक गोष्ट अशी केलेली आहे की याच शेडमध्ये एक सोळा फुटाचा पत्रा जो आहे तो आपण विटाच्या साह्यानं मांडलेला आहे. का मांडलेला आहे? त्याचं कारण असं की ज्यावेळेस आपले घर म्हणजे घरचे जे अ, भात वगैरे शिल्लक राहतो किंवा आपल्या रानामध्ये अ, <clears throat> पेरूची बाग आहे थोडी, त्या पेरूचे पेरू पडलेले असतात, ते पेरू असू द्या, थोडे टोमॅटो आहेत, टोमॅटो असू द्या, असे वेगवेगळे ज्या गोष्टी आहेत ते आपण त्या पत्र्यावर टाकतो आणि ते पिल्ले खातात. त्याच्यामुळे काय होतं, आपलं ऑटोमॅटिक एका टायमिंगचा खाद्याचा खर्च कमी होऊन जातो. अशा वेगवेगळ्या गोष्टी आहेत, आपण त्याच्यावर मॅनेज करतोय. म्हणजे अशा पद्धतीनं मला काही अनुभव घेत घेत मला शिकतोय मी, त्याच्यामुळे पुढे जाऊन आपल्याला ह्या गोष्टी कळेलच. <clears throat> मित्रांनो, आज या कोंबडीला जवळजवळ बेचाळीस दिवस पूर्ण झालेले आहेत. या बेचाळीस दिवसामध्ये एक साधारणतः फक्त चार पिल्लांचा चार पिल्ले फक्त दगावलेले आहेत. त्याचं एक मुख्य कारण काय म्हणजे का की दोन पिल्ले जे आहेत ते थंडीमुळे गेलेले आहेत आणि एक पिल्लू त्यांना टायमिंगच्या टायमिंगला खाद्य न मिळण्यामुळे ते गेलेलं आहे. आणि चौथं जे पिल्लू आहे ते साधारणतः रात्रीच्या वेळी आपल्या ग्रामीण भागामध्ये आपल्याला सर्वांना माहिती आहे की लाईट वगैरे जाते येते, लोड शेडिंग असतं, त्याच्यामुळं अचानकच अंधार झाला आणि अंधारामुळं त्यांची सैरावैर पळापळ सुरू झाली आणि त्याच्यामध्ये त्यांचं ते एक पिल्लू मेलेलं आहे. ह्यातून आपण एक धडा काही शिकला की बाबा थंडीमुळे जे पिल्लू मेलेलं आहे त्याच्यावर आपण उपाय म्हणून ढापांना आपण एक वाढवला अजून, त्याच्यामध्ये चार बल अजून वाढवले, त्यामुळे उष्णता निर्माण झाली अजून त्याच्यावर, तेव्हापासून त्या बाबतीमध्ये कुठली मर नाहीये. हे दोन पिल्लूंवर आपण उपाय काढलेला आहे. तिसरं पिल्लू जे मेलेलं आहे ते खाद्याचं व्यवस्थापनामुळे गेलेलं आहे. आता त्याच्यावर आपण पूर्णपणे चांगल्या पद्धतीने काम करतोय. चौथं जे महत्वाचं पिल्लू गेलेलं आहे, अठ्ठावीस दिवसाचं पिल्लू होतं ते साधारणतः अंधारामुळे गेलं. त्याच्यावर आपण उपाय काय केलेला आहे, एक चार्जिंगचा बल आहे, तो चार्जिंगचा बल आपण इथं कंटिन्यू फिटिंग केलेला आहे, जेणेकरून लाईट जरी गेली तरी बी लाईट चालू राहील, त्याच्यामुळं कोंबड्यांवर काही त्याचा परिणाम होणार नाही. त्याच्यामुळं मर ही होणारच आहे, आपण पकडून चालायची, परंतु जेवढ्या कमीत कमी मर होईल तेवढं आपल्यासाठी चांगल्या गोष्टी आहेत. कारण एक एक पिल्लू म्हणजे एक पिल्लू मरणं म्हणजे जवळजवळ आपले पाचशे ते सहाशे रुपये पुढे जाऊन त्याचा तोटा आहे. त्याच्यामुळं आपलं व्यवस्थित व्यवस्थापन, पाण्याचं व्यवस्थापन, सगळ्याच गोष्टीचं व्यवस्थापन करणं खूप गरजेचं आहे. अजून एक गोष्ट मला सांगावीशी वाटते की आपलं हे जे कुक्कुटपालन आहे हे बंदिस्त स्वरूपाचं आहे, त्याच्यामुळे आपल्याला प्युअर खाद्य देणं खूप अनिवार्य आहे. म्हणजे खाद्य जर नाही दिलं तर प्रॉब्लेम असा होईल की एकमेकाला चोची मारून त्यांच्यामध्येच परत एकदा मर निर्माण होईल. त्याच्यामुळं सगळ्यात महत्त्वाचा विषय, बंदिस्त जर आपण कुक्कुटपालन करत असेल तर आपल्याला खाद्यावर लक्ष द्यावं लागतं. आता माझा जो प्लॅनिंग आहे तो आता सध्या भांडवला अभावी आपण बंदिस्त पालन करतोय. काही दिवसांनी आपण मुक्त संचारकडे पण वळणार आहोत. जसं की मी तुम्हाला म्हणालो की हे जे कुक्कुटपालन आहे हे बंदिस्त स्वरूपाचं कुक्कुट कुक्कुटपालन आहे. पुढे जाऊन माझा असा प्लॅनिंग आहे की मुक्त संचारमध्ये आपण कुक्कुटपालन करणार आहोत. खाद्यावर नियंत्रित करण्यासाठी आपण अझोला फार्मिंग हे पण लवकरात सुरू करणार आहोत. अझोला म्हणजे काय की अझोला एक पर्याय होऊ शकतो, ॲडिशनल फूड किंवा आपण त्याला म्हणतो एक पर्याय होऊ शकतो की एका टायमिंगचं खाद्य त्याच्याबरोबर आपण अझोला, घास किंवा कुटी किंवा अजून काही आपण मटेरियल देऊन एक एक टाइम आपण त्याच्यावर कोंबड्यांचा काढू शकतो, जेणेकरून आपली कॉस्टिंग कमी येईल आणि आपला प्रॉफिट वाढेल आणि क्वालिटी सुद्धा मेंटेन होऊन जाईल. अजोला हे त्यासाठी खूप उपयुक्त आहे. अजोला म्हणजे प्रोटीनयुक्त भरलेलं पदार्थ आहे, जो गाई गुरांसाठी बी चालतो आणि आपल्या कोंबड्यांसाठी चालतो. त्याच्यामुळे लवकरात लवकर आपण अजोला फार्मिंग थोडं तर कमी कमीत कमी आपल्या तीनशे पिल्लांसाठी तरी आपण नियोजन करणार आहोत, जेणेकरून आपला कॉस्टिंग कमी होईल आणि आपलं प्रॉफिट वाढेल. मित्रांनो, ह्या चाळीस दिवसामध्ये जसं जसं पिल्लू मोठं होत गेलं तस तसं त्याची चालण्याची, पळण्याची कॅपॅसिटी वाढत गेली, त्याचं वजन सुद्धा वाढण्या वाढत वाढत गेलेलं आहे. त्याच्यामुळं आता गावरान पिल्लू म्हटलं की झेपा भरारी घेणारच. त्याच्यामुळे ह्या ह्या ज्या परिसरा ह्या जो पोल्ट्रीचं फार्मिंगचा परिसर आहे ह्याच्यामध्ये कंटिन्यू धुमाकूळ राहतोच ह्यांचा. त्याच्यामुळे आपण एक काय केलेलं आहे माहिती आहे का, की कळकाचं आपल्याला त्यांना म्हणजे नाही का कोंबड्यांना वर वर असं बसण्यासाठी आपण असं एक कळकाचं एक शेड बनवलेलं आहे, ज्याच्यावर कोंबड्या हळूहळू हळू बसतात. रात्रीच्या टायमिंगमध्ये ते सगळ्या जवळजवळ कोंबड्या इथे येऊन बसतात आणि ते गरजेचं आहे. कारण काय होतं, ह्याच्यावर कोंबड्या बसल्या म्हणजे याचा अर्थ काय, एका एका बाजूने आपला प्रॉफिट काय आहे किंवा फायदा काय आहे की हे जे शेड जरी अपूर्ण पडत असेल तरी आपण हे बांबू बांबूचे शेड बनवलेले आहे, ह्याच्यावर कोंबड्या बसल्यानं गर्दी कमी होते आणि जास्तीत जास्त कमी जागेमध्ये जास्त पक्षी बसतात. हाच एक त्याच्या मागे एक उद्देश आणि प्रॉफिट आहे. मित्रांनो, हा जर व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.